स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, तुम्हाला आज एक नवीन रेसिपी आणलेली आहे, तांदळपासून आणि वांग्यापासून खूप सारी मस्त अशी रेसिपी होणार आहे. आपण त्याच्यासाठी काय काय लागणार ते पाहू. पहा, मी एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत, हिरवे आहेत. एक आपल्याला 3 वाट्या असे तांदूळ घ्यायचे. ह्या 3 वाटे, एक वाटी आहे, अजून 2 वाट्या घ्यायच्या आहेत. पहा, आणि टॅमॅटो घेतलेला आहे, कांदा आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि 7 वांगी आहेत आणि टॅमॅटो. पहा, एवढी सामग्री आपल्याला लागणार आहे. त्याच्यासाठी मस्त रेसिपी आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला कशी बनवायची ती. तांदूळ घेतलेले आहे 3 वाट्या, अर्धी वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. मसुराच्या डाळीचा खमंगपणा याच्यामध्ये खूपच छान येतो, म्हणून आपल्याला आता हे तांदूळ आणि ते भिजून घ्यायचे आहेत. पहा, आता मी कांदा कापून घेणार आहे. छान असा कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. ही रेसिपी बेळगावची आहे. माझी एक मैत्रीण आहे बेळगावची, तिने मला ही रेसिपी तिच्या घरी खाऊ घातली होती, म्हणून मला असं वाटलं का चला मी तुम्हालाही दाखवू, कारण मला ही रेसिपी खूप आवडली आणि इतकी टेम्पिंग झाली होती ना, खूप छान. मला तर अजूनही ती चव माझ्या जिभेवर रेंगाळत आहे, म्हणून मला असं वाटलं का आपणही करून बघू आणि मैत्रिणींना दाखवू. आता पहा, टॅमॅटोही कापून घेतलेला आहे मी. आता गाजर कापायचा आहे. गाजरही मोठा मोठा कापायचा आहे, बारीक काही कापायचा नाही आहे. अशा फोडी करून घ्यायच्या आहेत छान. असं छान आपलं पंचरंगी अशी रेसिपी होणार आहे. गाजरही मोठे कापल्यानंतर त्याच्यामध्ये छानच लागतात आणि त्याचं दिसायलाही छान दिसतं ते. अशी रेसिपी आहे. पहा, आता हे बटाटे आहेत, छोटे छोटे आहेत, साल काढायची नाही, असेच 4 खाफा करून घ्यायचे आहेत बटाट्याच्या. आणि सालीतही जीवनसत्व असतं, म्हणून आपल्याला साल काढायची नाही. ह्या रेसिपीमध्ये साली सकट बटाटा खूप छान लागतो. आता मी कुकर घेतलेली आहे गॅसवर ठेवून, त्याच्यात तेल घातलेलं आहे थोडं आणि आता मोहरी घालून घेऊ. मोहरीचा तडका खूप छान त्याच्यामध्ये लागतो. आणि मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलेलं आहे, बडीशेप घातलेली आहे, चक्रीफूल घातलेलं आहे, 2-3 मिरी आणि लवंगा घातलेल्या आहेत, दालचिनीचा तुकडा आणि घालायचा आहे आपल्याला तेजपत्ता तोडून घालायचा आहे. ह्या गरम मसाल्याचा छान असा सुगंध सुटतो त्याच्यामध्ये. एक कांदा कापलेला तो आपण घालून घेतला आहे. पहा, छान असं घोळवून घ्यायचं आहे, खमंग असं परतवायचं आहे. परतवल्यानंतर आपण व्यवस्थित असं लाल होस तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आता घालू आपण त्याच्यात हिंग. हिंगचा स्वाद खूपच छान येतो मैत्रिणींनो. आणि हे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची अशी पेस्ट करून घेतलेली होती, तीही त्याच्यामध्ये छान घोळवायची आहे. लसूण आणि अद्रक ह्याचाही छान सुगंध या आपल्या रेसिपीला येणार आहे. आता हे टॅमॅटो कापून घेतलेले आहे मोठे, तेही सुद्धा घालून घ्यायचे आणि परतवायचे आहेत. त्याचाही छान रंग आल्यानंतर आपल्याला गाजर घालून घ्यायचे. पहा, गाजर मी मोठे मोठेच ठेवलेले आहेत. त्या रेसिपीमध्ये गाजर इतके सुंदर दिसतात, त्याचा कलर त्याच्यामध्ये. आता वाटाणे घालून घेणार आहेत. एक वाटी वाटाणे होते आपले, हिरवे वाटाणे आहेत हे, शेंगा सोललेल्या वाटाण्याच्या आणि त्याच्यामधून वाटाणे घालून घेतले. आता घालायचं आहे आपल्याला मसाला, तिखट आणि हळद घालायची आहे. छान अशी घोळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता थोडासा गरम मसालाही घालून घ्यायचा आहे. गरम मसाल्याने याची खूप छान अशी चव येते, कारण आपण खडे मसाला पण घातलेला आहे आणि थोडीशी पावडर आहे गरम मसाल्याची, तीसुद्धा घालून घ्यायची आहे आणि छान हलवायचं आहे. आणि आत्ता घालून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, मस्त तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित परतून झालेला आहे. बटाटाही घातलेला आहे. मी पाण्यात ठेवला होता बटाटा, काळा पडणार नाही म्हणून असा बटाटा पण घालून घेतला आहे त्याच्यात. तोही छान घोळून घ्यायचा आहे व्यवस्थित टेक्स्चर येस तोपर्यंत. आणि आपल्याला आता तांदूळ घालून घ्यायचे त्याच्यामध्ये मैत्रिणी. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि थोडेसे भिजत ठेवलेले आणि ते घातलेले आहेत. तांदूळ हा मी बासमती तुकड्याचा घेतलेला आहे. तुम्हाला वाटलं तर अख्खाही घेऊ शकता आणि तुम्ही हा तांदूळ नसला घ्यायचा तर तुमच्या घरामध्ये जो तांदूळ असेल त्याचाही छानच होतो हा भात.
तुम्ही कोलमी घेऊ शकता आणि बासमतीही घेऊ शकता. मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे, छानपैकी हलवले आता. आणि आपल्याला त्याच्यात आता थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे भात शिजण्यापुरतं. पहा, पाणी ओतलेलं आहे. आपली रेसिपी खूप खमंग होणार आहे. तुम्ही कधी पाहिली असेल का नसेल मला माहिती नाही, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी घेतलेलं आहे एक पॅन. पहा, आपल्याला ट्रिक करायची आहे. एक शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित खमंग होस्तोपर्यंत भाजायचे आहेत. सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, ते सुद्धा आपल्याला त्याच्यात घोळवायचं आहे. परतल्यानंतर थोडेसे याच्यामध्ये तीळ होते, सफेद तीळ, ते सुद्धा भाजून घ्यायचेत आपल्याला. असं खमंगपणा मसाला होईल आपला भाजल्यानंतर. आणि ते आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. आणि ही मी थोडीशी उरून ठेवलेली अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, ती अशी बारीक वाटलेली नाही, मोठी मोठीच वाटलेली आहे. आता हे खोबरं आणि तीळ आणि शेंगदाणे त्याचा मी छान असा कूट करून घेतला आहे. जास्त बारीक वाटलेलं नाही. काश्मीरी मसाला घातलेला आहे, घरगुती लाल घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि छान असं चवीनुसार आपल्याला गरम मसालाही घालायचा आहे थोडासा आणि मीठ घालून घ्यायचं आहे. पहा, आपल्या मसाल्याप्रमाणे मीठ घाला, छान लागतं ते. आणि वरून आता आपल्याला तेलाची थोडी धार सोडायची आहे. तेलाच्या धारेने त्या मसाल्याला पूर्ण असं छान असा स्वाद सुटतो. आता वांगी घेतलेली आहे, ती आपल्याला कापून घ्यायची आहे. पहा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता कापायची आहे, कारण नंतर कापायला ठेवली याच्याकरता का ती काळी पडतात. पहा, कापला आहे, देठ थोडासाच कापलेला आहे आणि दोन अशा चिरा करून घेतलेले आहे, चार भाग असे. आपल्याला त्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. हा मसाला भरल्यानंतर वांग्याचा इतका खमंगपणा येतो, खूप छान येतो. वांगी कापून झालेले आहेत. आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊ. पूर्ण मसाला एक जीव झाला पाहिजे.
आणि आपण वांग्यामध्ये भरून घेऊ. मसाल्याचा एवढा सुगंध सुटलेला आहे ना, पहा. असं वांगं थोडंसं उघडायचं आणि त्याच्यामध्ये पूर्ण मसाला जेवढा जाईल तेवढा भरायचा आहे आपल्याला. असं काठोकाठ भरून घ्यायचं आहे छानपैकी, मग त्याला खूप छान चव येते. अशी सगळी वांगी मी भरून घेते पहा. कापून तर ठेवलेलीच आहे आणि आता सगळा मसाला त्याच्यामध्ये छानपैकी भरून घेते आणि पुढच्या कृतीला लागू. पॅन परत ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि पूर्ण वांगी भरलेली ती त्याच्यामध्ये आपल्याला नुसती तेलामध्ये घोळवून घ्यायची ती. असं घोळल्यानंतर बाहेरचं आवरण छानपैकी खमंग होईल ते भाजल्यानंतर तेलामध्ये आणि व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे. पूर्ण सगळ्या बाजूनी तेल लागलं पाहिजे वांग्याला आणि मग ते खमंग असा सुगंध सुटतोय पहा. छान आपली वांगी परतून घ्यायची आहे व्यवस्थित. झालेली आहे परतून, तुम्ही पाहू शकता छान त्याला तेल लागलेलं आहे सगळं. आपला आता भात 80% शिजलेला आहे, पूर्ण शिजलेला नाही. पहा, वांगी तर आपण शिजवलेलीच नाही आहे, फक्त तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आता आपल्याला वांगी ह्याच्यावरती ठेवून घ्यायचे भातावरती. छान भातावरती ठेवून घेतल्यानंतर ती वाफेने मस्त शिजून होतील आणि आतला मसाला छानरित्या खमंग शिजला जाईल आणि वांगही त्याच्याबरोबर शिजलं जाईल वाफेवरती. आता आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. वांगी ठेवून घेतलेत. आता आपण झाकण लावून घेऊ आणि 5 मिनटं झाकण लावून आपल्याला ही वांगी छान वाफेवरती शिजून घ्यायची आहे. झाकण लावलेलं आहे पहा. आता वांगी शिजायला ठेवले. 10 मिनिटांनी आपण कुकर खोलू. तोपर्यंत छान असं मंद आच करून ठेवायचं आहे. कुकर मोठा ठेवायचा नाही. आपली कुकर आता झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपले वांगी मस्त खमंग झालेली आहे. पहा मैत्रिणींनो, आपण केलेला आहे वांगी भात. तुम्हाला आवडला असा वांगी भात तर करून पहा आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा आणि मला सांगा हा भात तुम्हाला कसा वाटला. मी वाढून घेतलेला आहे भात, वांगी छान त्याच्यावरती ठेवलेली आहे आणि आपल्याला त्याच्यावरती छानपैकी असं तूप घालून घ्यायचं आहे. गरमागरम भातावरती तूप आणि भरली वांगी, आहा हा हा हा, त्याची रंगतच काय येणार आहे छान खायला. पहा, असं आता आपण तूप घालून घेऊ आणि खाऊन बघू हा भात कसा झाला आहे तो. आणि वांगी, भरलेली वांगी वाफेवरती शिजल्यावरती ती एवढी खमंग लागतात, त्याचं छानच टेक्चर आलेलं पण आहे आणि सुगंधही तेवढाच सुटलेला आहे. पहा, अशी भरली वांगी आणि भात करून तुम्हाला आवडलं तर कमेंटमध्ये सांगा मला कसा झाला आहे तो. वांग्याचं तर एवढा खमंग मस्त झाले.